माढा मतदारसंघातील कार्यकर्त्यांनी संभ्रमात राहू नये, शेखर गोरे यांचं आवाहन. पाहुयात सविस्तर बातमी. माढा लोकसभा मतदारसंघाच्या संदर्भात कोणत्याही कार्यकर्त्यांनी संभ्रम न बाळगता आजपासून महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या प्रचारास कार्यकर्त्यांनी जोमाने सुरुवात करण्याचं आवाहन शेखर गोरे यांनी केलं. तसेच विरोधकांनाही आमचं आवाहन आहे, कार्यकर्त्यांच्या मध्ये संभ्रम तयार करू नये, नको त्या भानगडी करू नये, आपापल्या उमेदवाराचं काम करावं. आम्ही महाविकास आघाडीच्या घटक पक्षात असून आम्ही अधिकृत उमेदवाराबरोबर आहे व असणार. काही कारणास्तव कालच्या मेळाव्याला आम्हाला येता आलं नाही, परंतु काही दिवसात आम्ही ताकदीने मेळावा घेणार आहे, अशी माहिती शेखर गोरे यांनी माध्यमांशी बोलताना दिली. खबर गावाकडची रिपोर्टर एकनाथ वाघमोडे, dahiwadi. आमच्या खबर गावाकडची या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आमचे व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.